बीड शहरात मुक्ताई लॉन्स ते बार्शी नाका, बार्शी नाका ते तेलगाव, तेलगाव नाका रोडचे काम युद्ध पातळीवर चालू असून नागरिकांना याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. आज झालेल्या पावसामुळे सोमेश्वर नगर समोरील रोडवर रस्त्याच्या बाजूला लोखंडी चेंबर टाकण्यात आले होते, परंतु ते चेंबरवर माती टाकून पुरेसे न भरल्यामुळे वाहन चालकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आज दुपारी शहरात पाऊस झाला आणि ते चेंबर पाण्याने भरले. आज दुपारपासून 3 ते 4 गाड्या त्या चेंबरमध्ये गेले. वाहन चालकांना आणि वाहनांना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याकडे तात्काळ संबंधित ठेकेदारांनी ते चेंबर तात्काळ व्यवस्थित भरून घ्यावे अशी मागणी होऊ लागली आहे. बार्शी रोडवरील अमन हॉलजवळ त्या रस्त्याच्या बाजूला टाकण्यात आलेल्या लोखंडी चेंबरवर व्यवस्थित भर न टाकल्यामुळे आणि पाऊस झाल्याने तो पूर्णतः भरला. वाहन चालकांना तो दिसत नाही. दुपारी एक बुलेट सवार देखील या चेंबरमध्ये बुलेटसह पडला. एक कारचा देखील मोठं नुकसान झालंय. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास स्कॉर्पिओ देखील त्याच्यावर मध्ये अडकले. काढण्यासाठी नागरिकांना मोठी कसरत करावी लागतीये. एकतर सर्वत्र चिखल आणि त्याच्यात हे लोखंडी चेंबर. नागरिकांकडून मागणी होत आहे की ते चेंबर तात्काळ भरून घ्यावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.